हाय, जय भीम सर्वांनाच, क्रांतिकारी जय भीम. कसे आहेत सर्वजण? आहेत ना मस्त मजेत? तर मजेतच पाहिजेत. मी पण मस्त आहे. चला तर परत आज एक बाबासाहेबांचं गाणं म्हणणार आहे मी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा गाणं कसं वाटलं ते. तर खूप सारे गाणे असे आहेत बाबासाहेबांचे की ऐकलं की पटकन हृदयाला स्पर्श होतो, डोळ्यात पाणी येतं, अंगावर काटा येतो. चला तर मग मी गाण्याला सुरुवात करते. उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. तव करुणेचे मेघ वर्षिले, कृतीने मृतरान हर्षिले. तव करुणेचे मेघ वर्षिले, कृतीने मृतरान हर्षिले. सजीव झाली दुर्लक्षित ही कृती, सजीव झाली दुर्लक्षित ही कृती, भीमा तुझ भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. बहरून आले हे वन उपवन, फुलकित झाले तोषित तन मन. बहरून आले हे वन उपवन, फुलकित झाले तोषित तन मन. दान असे की पडे अपुरी ओटी, दान असे की पडे अपुरी ओटी, भीमा तुझ भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उजाड राणी किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
चला तर परत एकदा जय भीम सर्वांनाच. कसं काय वाटलं गाणं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि खरंच खूप साऱ्या गोष्टी एवढ्या देऊन गेलेत बाबासाहेब आपल्यांना की खरंच ओटी अपुरी पडते आज ते दान घेण्यासाठी त्यांचं. चला तर बाय सर्वांनाच.